बाकीचे सर्वे झाले, बाकीचे सगळीकडचे सर्वे झाले. आणि काल अजितदादा म्हणले की सोलापूरला की रानात पाणी असेल तरच आम्ही पंचनाम्याला पैसे देणार, खोटं देणार नाही. रान वाळून गेलं तिथं काय मुतून तुम्ही पुन्हा सर्वे करायचं तुमचं?
सर्वे होईल.
हा.
वेळेमध्ये होईल.
हा?
वेळेमध्ये होईल.
वेळेमध्ये होईल म्हणजे काय? टाइम बाउंड करा.
वेळेमध्ये होऊन जाईल सर्वे.
कसं वेळ म्हणजे काय? नक्की तुमची वेळ काय?
नक्की वेळ नाही, त्यांच्या जेवढे गाव आहेत ते बघितलं, त्याच्यानुसार सर्वे वेळेमध्ये होईल.
मग आम्ही हलगरा सर्कल का बरं होत नाही?
तुम्हाला सांगतो. हे असं सगळीकडचं सर्वे.
नाही नाही तुमचं सावरी झालंय, सगळं झालंय, सगळं झालंय.
कुठं झालं सर?
हा, सावरीचं तुम्ही पोट खराब आहे.
कुठं झालंय?
नाही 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 तुम्ही तिकडचं बॉर्डरचं तर केलं ना, पोट खराब तिकडे गेलं.
जे नदी काठचं होतं ते आम्ही ऑगस्टमध्ये केलेलं आहे.
हाय. तुम्ही नाही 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 वेळेचं तुम्ही सांगू नका.
नाही झालं तक्रार द्या.
हा? हा?
तक्रार द्या.
सर, ॲक्च्युलीमध्ये सर, माकणी शिवारामध्ये सर, माकणी शिवारामध्ये गुडघ्याला पाणी सगळ्या पिकांना.
तुम्ही सांगा ना. हा.
4 दिवसपासून तर आता पाऊस बंद आहे, तर अजून 4 दिवस थांबल्यावरती पाणी वाहून जाते सर. मग नेमकं सर्वे कधी होणार?
पाणी वाढ द्यावा. काही गरज नाही. आम्ही कुठं म्हणलंय पाणी नसेल तर आम्ही तुमचं
तेव्हा काही मुख्यमंत्री सहायता निधी आणि तुमच्या महसूलला घ्या पैसे आणि तुम्हाला कवा करायचे.